दोनशे रुपयाच्या कुर्ती आहेत. ह्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट मिळतील. Size M X L double X L size मिळेल. फक्त फोर फिफ्टीला सेल करतोय आणि छोटी साईज चारशे रुपये. हे हे पण तुम्ही फंक्शनला वगैरे वापरू शकता.
अच्छा. हं.
L X L double X L four X L five X L हा सर्व साईज आहे आणि चारशे पन्नासची रेंज आहे फक्त.
Okay, म्हणजे सर्व साईजमध्ये आपल्याला मिळणार आहे. वरती एलिफंटची डिझाईन आहे बघा, सुंदर आहे. स्क्वेअरमध्ये थोडंसं काहीतरी युनिक आहे. आणि बाटिकमध्ये मेन म्हणजे कुठलाही ड्रेस घ्या, कॉर्सेट घ्या, दादांची इथे ट्रायल रूम आहे.
आणि हा पण सहाशे रुपयाला आहे.
तुम्हाला जे जे ड्रेस आवडतं ते तुम्ही इथे ट्राय करून बघा आणि नंतर तुम्ही इथे घेऊ शकता.
खूप रनिंग चालत आहेत. ह्याची पण प्लस साईजची प्राइस आहे एट हंड्रेड सेवन फिफ्टी आणि रेग्युलर साईज आहे सिक्स फिफ्टी सिक्स हंड्रेड.
ओके. तुम्हाला जे मी साईज दाखवते ते इथे पण दाखवते. थ्री एक्सेल आहे आणि मगाशी फाय एक्सेल दाखवलेत. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्रावण सुरू झालेला आहे आणि आपले सणही यायला सुरुवात झालेली आहे. तर त्यानिमित्ताने मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला pant set, kurti, dress set हे सर्व नवीन कलेक्शन दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. तर आज मी आलेली आहे Dombivli ईस्टला ऋतू कलेक्शन या शॉपमध्ये. या शॉपचा पूर्ण ॲड्रेस स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आता मी जिथे आलेली आहे त्या दादांचे तीन शॉप आहे. एक तर आहे या साईडला आणि प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला वेगवेगळं कलेक्शन पाहायला मिळेल. तर इथे या साईडला एक अजून एक शॉप आहे. इथे तुम्हाला कुर्तीज, टॉप हे सर्व कलेक्शन पाहायला मिळेल. आणि बाजूला आणखीन एक शॉप आहे, तिथे सर्व जीन्स, शॉर्ट टॉप हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्तीज आणि टॉप, ड्रेस हे सर्व नवीन कलेक्शन पाहणार आहोत. तर चला आता आपण आज जाऊया आणि दादांना भेटूया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत बोललो.
चला <laughs> तर आज काय दाखवणार आहे आम्हाला नवीन कलेक्शन मध्ये?
तर आज काय आता आपला नवीन सीझन सुरू झाले सर्व, रक्षाबंधन, दिवाळी पुढे आहे, गणपती आहेत, तर आपण सुरुवात केलेली आहे सर्व पार्टीवेअर ड्रेस आणायची.
हो, ओके,
तर आज तुमच्यापासून परत एकदा नवीन सुरुवात करूया.
अच्छा. तर चला आता आपण पहिले कुर्ती पाहायला सुरुवात करूया.
ह्या आपल्याकडे कुर्ती आहेत. ह्या रेग्युलर कुर्ती तुम्हाला टू फिफ्टी टू हंड्रेड अशा रेंजमध्ये मिळतील.
हम्म.
यावरती पण असं लखनवी वगैरे वर्क वगैरे केलेलं आहे. ह्या दोनशे रुपयाच्या कुर्ती आहेत. ह्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट मिळतील. Size M X L double X L size मिळेल.
अच्छा,
त्यानंतर ह्या अशा थोड्याशा सिमिलर फॅन्सी कुर्ती, ह्या पण छान आहे, स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे.
तर बघा खूप सुंदर कुर्तीज आहेत.
प्लेन कुर्ती आहे.
जर तुम्हाला प्लेन मध्ये पाहिजे असेल, डिझाईन मध्ये पाहिजे असेल ना, तर सर्व टाईप मध्ये कुर्तीज आहेत.
ह्या पण टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत.
बघा ही पण खूप छान आहे. म्हणजे तुम्हाला ऑफिस वेअरसाठी जरी पाहिजे असतील ना तर तुम्ही अशा टाईपच्या कुर्तीज घेऊ शकता. अडीचशे रुपयापासून आहेत.
हे दुसरा प्रकार A line princess cut kurti, ह्याला साईड पॉकेट येणार.
हम्म. अच्छा, ही किती रुपयाला दादा?
ही फोर फिफ्टीची आहे, four hundred, pure khadi cotton आहे.
ओके.
ह्यात असे तुम्हाला वेगवेगळे कलर मिळतील आणि चांगल्या नवीन प्रिंट मिळतील. फक्त M to three X L, M to three X L size.
आणि याच्यामध्ये साईज कोणती असणार आहे? M to three X L.
हां,
मी तुम्हाला साईज पण सांगते की कोणत्या साईजमध्ये मिळणार आहे. ओके. हम्म, खूप सुंदर आहे आणि कपडा पण चांगला आहे, कॉटन आहे.
pure pure cotton, pure cotton.
हो.
ह्या पण kurti market price six fifty six हंड्रेडला येणार. ह्याला आतून आत अस्तर वगैरे आहे.
अच्छा.
आपण फक्त फोर फिफ्टीला सेल करतोय आणि छोटी साईज चारशे रुपये. हे हे पण तुम्ही फंक्शनला वगैरे वापरू शकता.
अच्छा. हम्म.
साईज ह्यात पण येणार L X L double X L four X L five X L हा सर्व साईज आहे.
Okay, म्हणजे सर्व साईजमध्ये आपल्याला मिळणार आहे.
आणि चारशे पन्नासची रेंज आहे फक्त. आतून अस्तर वगैरे आहे, बटर क्रॅप कपडा बोलतात त्याला.
ओके. हम्म.
आणि यात प्रिंट तुम्हाला नेहमी वेगळ्या मिळतील. तेव्हा आमच्या प्रिंट बघा किती छान आहे.
ओके.
ही थ्री डी प्रिंट आहे.
हम्म.
कलर्स वगैरे सर्वांमध्ये वेगवेगळे कलर मिळतील.
बघा थ्री डी प्रिंट आहे आणि आता आपले सण सुरू झालेले आहेत आणि एकदम मस्त आहे. बघा आत अस्तर आहे आणि मेन म्हणजे सर्व साईजमध्ये मिळणार आहे.
चारशे पन्नास रुपये.
साडेचारशे रुपयामध्ये.
प्राइस पण रिझनेबल आहे. त्यात असं आमच्याकडे फुल स्टॉक आहे.
हम्म.
चारशे पन्नासची रेंज आहे. आणि ह्यानंतर आता मी तुम्हाला वेगळे कॉटन कुर्ती पॅन्ट दाखवतो.
हम्म.
ही आपल्याकडे तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे, Three hundred.
ओके.
ह्यात पण M to double X L size मिळेल आणि four X L five X L size येणार साडेतीनशे रुपये, चारशे रुपये.
तीनशे.
आणि हे पण प्युअर कॉटन आहे का. प्रिंट बघा किती मस्त प्रिंट आहे.
ह्याचा कलर वगैरे तर जाणार नाही ना?
कलर वगैरे नाही, प्युअर कॉटन आहे.
अच्छा.
आणि हा कपडा थोडा चांगला आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीतला आहे. तीनशे रुपयामध्ये बेस्ट आहे पॅन्ट आणि कुर्ता.
ओके. बघा हा पण एक खूप छान आहे, तीनशे रुपयाला आहे आणि पूर्ण पॅन्ट सेट आहे, तुम्ही बघू शकता आणि पूर्ण प्युअर कॉटनमध्ये आहे. हा पण एक कलर दाखवा दादा.
हे रनिंग आयटम आहे. तीनशे रुपयाला जर डेली वापरायला, घरी वगैरे वापरायला पाहिजे असेल तर हे कॉटनचे आहेत का, असे नायलॉन वगैरे पण नाही.
हो.
फक्त तीनशे रुपयामध्ये पॅन्ट सकट, प्लस साईज पण आहे त्यामध्ये अवेलेबल.
अच्छा. हम्म.
कॉर्ड सेट पण मिळेल आणि कुर्ता पॅन्ट पण मिळेल. आता हा टू पीसमध्ये हे बघा.
हम्म.
मस्त फ्रेश कलर आहे हा.
हो.
त्यावर ह्यामध्ये पण कलर येतात, नेव्ही ब्ल्यू, ब्लॅक आणि ह्याची बॉटम येणार.
हम्म, छान आहे आणि साईडला नॉट देखील दिलेली आहे बघा.
हम्म. आणि प्रिंट पण मिळतील यात वेगवेगळ्या.
हम्म.
फक्त सहाशे रुपयाला. ह्याला टू पीस बोलतात सध्या. बा हा पण एक co-ord set type two piece आहे. ही याची बॉटम आहे. हा पण सहाशे रुपये. हम्म. आणि मेन आपल्याकडे तुम्हाला नवीन प्रिंट, नवीन व्हरायटी नेहमीच येते आपलं. आणि डेली आमच्याकडे नवीन कलेक्शन येतं. हे कुर्ता पॅन्ट आहे.
म्हणजे हा.
हे कुर्ता पॅन्टमध्ये टू पीस आहे म्हणजे ज- आणि कॉर्ड सेट म्हणजे अजून तुम्हाला एक वेगळा प्रकार दाखवतोय कॉर्ड सेटचा.
ओके.
हे बघ, हे सर्व टू पीस आहेत.
हा पण खूप सुंदर आहे, एकदम छान आहे. वरती एलिफंटची डिझाईन आहे बघा, सुंदर आहे. स्क्वेअरमध्ये थोडंसं काहीतरी युनिक आहे आणि बाटिकमध्ये मेन म्हणजे डिझाईन आहे बघा, पूर्ण बांधणीची डिझाईन केलेली आहे.
आणि हा पण सहाशे रुपयाला आहे.
हम्म.
हा पण फक्त सहाशे रुपये. ह्यामध्ये पण तुम्हाला असे कलर मिळतील वेगवेगळे.
किती कलर असतील दादा याच्यामध्ये?
तीन ते चार कलर असतात, पण नेहमी आपल्याकडे एक दोन एक दोन अवेलेबल असतात.
तीन ते चार कलरमध्ये मिळतील. हो.
हा पण माल आम्ही चांगला सेल करतो सिक्स हंड्रेडला विथ बॉटम.
हम्म.
हे खादी कॉटनचं कॉर्ड सेट आहे.
हम्म.
आता सध्या ह्याची खूप ट्रेंड आहे खादी कॉटन.
हम्म.
ही बॉटम आणि पॅन्ट येणार.
खूप छान आहे.
हा पण सेव्हन हंड्रेडचा आहे, सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये येईल.
हम्म.
त्यामध्ये ही आता ही दुसरी एक प्रिंट खूप चालते, ब्लॅक, नेव्ही ब्लू आणि मरून असे चार कलर येतात त्यामध्ये.
ब्लॅक कलरमध्ये, ब्लॅक, नेव्ही ब्ल्यू आणि मरून असे तीन कलरमध्ये तुम्हाला बघा हा कॉर्सेट आहे ना दादा?
हा हा कॉर्ड सेट ह्यामध्ये एल एक्सेल साईज येते, डबल एक्सेल साईज येते, ह्या प्लस साईज येत नाहीत.
हम्म.
ह्याची प्राइस फक्त सिक्स हंड्रेड. त्यानंतर हा थोडा लोकल ब्रँडचा कॉर्ड सेट आहे, हा चारशे रुपयाचा आहे.
हम्म.
हा पण रनिंग आयटम आहे. हा साडेतीनशे रुपये देईल तुम्हाला, थ्री फिफ्टी.
हा पण खूप सुंदर आहे. अच्छा.
ह्यावरती एक्सेल साईज लिहिली असते, पण येऊन ट्राय करा.
अच्छा,
साईज बसली तर घ्या, कारण की हे रेग्युलर साईज आहेत, म्हणजे मीडियम लार्ज मुलींना पण बसतात.
बघा तुम्ही कुठलाही ड्रेस तुम्ही कुठलाही ड्रेस घ्या, कॉर्सेट घ्या, दादांची इथे ट्रायल रूम आहे. तुम्हाला जे जे ड्रेस आवडतं ते तुम्ही इथे ट्राय करून बघा आणि नंतर तुम्ही इथे घेऊ शकता. कलर तर बघा खूप सुंदर आहे. दादांकडे बघा नवीन कलेक्शन आलेलं आहे आणि ते मी तुम्हाला सर्व दाखवते. हा पण एक कॉर्सेट बघू शकता, बघा खूप सुंदर आहे. बॉटमला डिझाईन आहे आणि वरती जर टॉपला बघितलं तर मध्ये मध्ये ही डिझाईन दिलेली आहे, खूप सुंदर आहे. तर एक लावून दाखवते मी, हे बघा.
रनिंग आहे. आणि असे सर्व प्रकार आपल्याकडे नेहमी नवीन येतात. जे मार्केटमध्ये नवीन कलेक्शन आलं ते आम्ही आणून विकतो, असं आहे.
हम्म, बरोबर आहे.
आता हा एक कॉर्सेट आहे, हा वेटिकन फॅब्रिक आहे.
हम्म,
आता आम्ही खूप विकलाय, म्हणजे एवढा विकलाय. आपण मागच्या वर्षी जो व्हिडिओ बनवला त्यानंतर जे मार्केटमध्ये नवीन काय आलं असेल तो हा प्रकार आलाय.
हो हो.
ह्याला बोलतात कॉर्सेट.
हम्म,
हे खूप रनिंग चालत आहेत. ह्याची पण प्लस साईजची प्राइस आहे एट हंड्रेड सेवन फिफ्टी आणि रेग्युलर साईज आहे सिक्स फिफ्टी सिक्स हंड्रेड.
ओके.
हे बघ प्रिंट बघा, यातल्या खूप चांगल्या प्रिंट मिळतील तुम्हाला.
हम्म, छान आहे.
आणि किंमत फक्त सिक्स फिफ्टी आहे. M to double X L, M to double X L size येणार. हे बघ, ह्याला साईड Pocket पण येतं असं, वन साईड पॉकेट येणार.
M to double X six fifty. अच्छा, साईड पॉकेट सुद्धा आहे. हम्म, बघा वन साईड पॉकेट आहे.
स्लीव्ज आहेत आतमध्ये आणि प्रिंट नेहमी वेगळ्या येतात.
हम्म, सुंदर आहे, म्हणजे थोडंसं युनिक आहेत. आणि कॉर्सेटमध्ये आहेत ना, मी तुम्हाला असे वेगवेगळे कलर दाखवते. तर बघा दादांकडे जर तुम्ही बघितलं तर डबल कलर झालेला नाहीये. तर हा एक बघा खूप सुंदर आहे. आणि हा किती रुपयाला दादा?
छोटी size six fifty, seven hundred, six hundred आणि plus size four X L, five X L size eight hundred ते सेवन फिफ्टी.
आणि प्लस साईज असेल तर? अच्छा.
पण क्वालिटी फॅब्रिक ओरिजिनल मिळणार, म्हणजे ते म-, बोलतो ना, हलका कपडा नाही मिळणार, चांगला कपडा मिळेल.
हम्म,
या अनारकली कुर्तीज आहेत.
हम्म,
ह्यामध्ये अनारकली कुर्तीमध्ये पण आपल्याकडे खूप सारी व्हरायटी येते.
हम्म.
घेर असतो या पीसला आणि ह्या साईज मिळतील. ह्याची किंमत पण आपल्याकडे स्टार्ट होते साडेचारशे पाचशे पासून, plus size six fifty six hundred.
अच्छा.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रत्येक पीसला आतून ओव्हरलॉक मिळेल.
हम्म.
ही शिलाई वगैरे असते ना, ही डबल मिळणार आणि क्वालिटी मिळणार.
हो.
ह्याची कलर वगैरे लवकर जात नाही. आम्ही थोडी क्वालिटी मेंटेन करून ठेवतो. हे बघ प्रिंट बघा किती मस्त आहे.
हम्म, सुंदर आहे. आणि घेर पण खूप मस्त मोठा आहे एकदम. आणि साईडला बघा नॉट दिलेली आहे. आणि याच्या
आणि ह्यामध्ये तुम्हाला नेहमी वेगळ्या प्रिंट मिळतील. माझं शॉप आतमध्ये ज्यांना माहिती आहे ते आपल्याकडे नेहमी येतात आणि त्यामुळे कसं आपलं कलेक्शन नेहमी चेंज होत राहतं, नवीन कलेक्शन येत राहतं, नवीन व्हरायटी येत राहते.
हो
आणि जे डिमांडवाला आयटम आहे तो तर मी नेहमी मागवतो. समजा ह्या पीसला नेहमी डिमांड आहे तर हा आपल्याकडे नेहमी असणार.
बघा हा पण खूप सुंदर आहे, आत अस्तर आहे. तर बघा केवढा मस्त आहे एकदम. हम्म. हा किती रुपयाला दादा?
सेवन फिफ्टी तेव्हा सेवन फिफ्टी. ह्याला कंबरपट्टा येणार मध्ये, थोडं सिक्वेन्स केलेलं डिझाईन आहे, त्यामध्ये साईज पण येतात M to six five X L six X L सर्व साईज, सर्व साईज मिळणार.
साडेसातशे रुपयाला. ओके. हम्म. आणि आता ह्याच्यामध्ये साईज काय मिळतील आपल्याला? म्हणजे सर्वच साईजमध्ये आपल्याला मिळणार आहे. म्हणजे अनारकली जर तुम्हाला घ्यायचा असेल, आता सण तर आपले येते आणि अनारकली जर तुम्हाला पाहिजे तर सर्व साईजमध्ये मिळेल. आणि हा तर बघा केवढा मोठा आहे, हा फुल साईजमध्ये आहे ना पूर्ण.
फुल साईज म्हणून फुल साईज.
तर बघा पूर्ण घेर पण दाखवलेला आहे आणि साईज पण दाखवलेली आहे.
यामध्ये प्राइस पण रिझनेबल आहे, सातशे साडेसातशे सहाशेच्या रेंजमध्ये तुम्हाला असे रेग्युलर वापरायला चांगले ड्रेस मिळतील.
हो. हम्म.
हे कसे थोडे ट्रेडिशनल टाईप वन पीस आहेत, सिम्पल म्हणजे थोडेसे बजेटमध्ये.
हो.
ह्यापेक्षा हेवी पण आहेत आपल्याकडे पार्टीवेअरमध्ये, छोट्या मोठ्या कार्यक्रमाला वापरता येतात, पूजा, लग्न वगैरे. ह्यात पण तुम्हाला चांगली बॉर्डर डिझाईन वगैरे मिळेल.
हां, खूप सुंदर आहे. म्हणजे आता आपण याच्या अगोदर आपण सगळे ड्रेस बघितलेले, पॅन्टसेट बघितलेले या कपड्यामध्ये आणि आता ह्याच्यामध्ये बघा अनारकली सेट पण आलेला आहे.
हम्म.
खूप सुंदर आहे आणि याच्यावरची ही पॅन्ट आहे आणि दुपट्टा, तर तुम्ही बघू शकता.
दुपट्टा, पॅन्ट आणि कलर्स मिळतील ह्यामध्ये.
आणि याच्यामध्ये कलर सुद्धा आहे, सुंदर आहे.
हे सर्व अनारकली ड्रेसेस आहेत, हे सर्व अनारकली ड्रेसेस आपण एक खोलून दाखवतो.
हम्म. गणपतीसाठी, नवरात्रीसाठी जर तुम्हाला जर असे ड्रेस घ्यायचे असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. बघा खूप सुंदर आहे. पंधरा ऑगस्टसाठी जर तुमच्या ऑफिसमध्ये किंवा स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये जर फंक्शन असेल तर बघा खूप छान आहे. मल्टी कलरची डिझाईन पण आहे त्यावरती. हम्म.
हा एक बघा, हा एक रनिंग आयटम आहे, खूप म्हणजे चांगला दिसणार आहे आणि प्युअर कॉटन कपडा आहे.
हम्म. छान आहे.
का कपडा हा पातळ असला तरी पण कपडा खराब होत नाही. याला कॅम्ब्रिक कॉटन बोलतात.
अच्छा, ओके.
ह्यात प्रिंट चांगले येतात.
आणि मध्ये ना डिझाईन केलेली आहे बघा, खूप छान आहे अशी. मध्ये कट दिलेला आहे, म्हणजे थोडंसं काहीतरी युनिक आहे. म्हणजे अनारकली जरी असले तरी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि पॅटर्नमध्ये मिळणार आहे.
ह्यामध्ये पण पॅन्ट दुपट्टा सेट येणार, अशा वेगवेगळ्या प्रिंट येतात ह्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि ह्या सर्व ड्रेसची किंमत, फुल ड्रेसची किंमत आपल्याकडे हजार रुपयाला आहे, पण क्वालिटी येणार मॅडम, क्वालिटी मिळेल आणि प्युअर कॉटन.
अरे वा.
हे बघा प्रिंट बघा तुम्ही फक्त,
बघा अनारकलीमध्ये तुम्हाला खूप सुंदर अशा प्रिंट मिळतील आणि पूर्ण सेट आहे, पॅन्ट सेट विथ दुपट्टा.
फुल ड्रेस आहे
हे बघा. हम्म. हा येलो कलर पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे.
हा, तर खूप मस्त आहे, रनिंग आयटम आहे.
हम्म.
यात आमच्याकडे स्काय ब्ल्यू आणि येलो असे फ्रेश कलर्स येतात.
ओके. आणि हा ह्याची पण प्राइस वन थाउजंड.
हा वन थाउजंडच्या रेंजमध्ये.
तर बघा वन थाउजंडमध्ये किती सुंदर आहे, पिंक कलरची डिझाईन केलेली आहे आणि इथे बघा स्टॅच्यूला इथे लावलेला आहे. तर अशा प्रकारे हा ड्रेस दिसणार आहे. अनारकली आहे आणि खाली बॉटम आणि विथ दुपट्टा सुंदर आहे एकदम. गणपती, नवरात्र, दिवाळीसाठी ना तुम्ही अशा टाईपमध्ये ड्रेस घेऊ शकता. आणि तुम्हाला सर्व नवीन कलेक्शन मी दाखवते आजच्या व्हिडिओमध्ये.
आता तुम्ही ह्याच्या अगोदर जे बघितलेले ते टू पीस होते, कॉटन टू पीस सिक्स हंड्रेडला दाखवलेले.
हम्म.
आता हे कॉटनचे थ्री पीस म्हणजे विथ दुपट्टा.
अच्छा.
मला ह्यात पण माझ्याकडे खूप चांगल्या चांगल्या प्रिंट मिळतील. हे बघा प्रिंट बघा फक्त तुम्ही.
हम्म.
ह्याची किंमत सातशे पन्नास रुपये, ज्याला दुपट्टा असेल तो सातशे पन्नास. आणि मेन गोष्ट क्वालिटी येणार, सातशे रुपयाला पण मिळतील, सातशे पन्नासला पण मिळतील, सहाशे पन्नासला पण मिळतील. क्वालिटी बघा, प्रिंट बघा, मटेरियल बघा.
छान आहे.
आणि अशा नवीन प्रिंट तुम्हाला मार्केटमध्ये कुठे मिळणार नाहीत. अशा आपल्याकडे नेहमी प्रिंट वेगवेगळे येतात. साईज ह्यात पण सांगतो, M to four X L five X L पर्यंत साईज मिळते, सर्व साईजमध्ये माल मिळतो.
नाही, सर्व साईजमध्ये मिळते. हम्म.
आपण जास्त गुण
तर बघा खूप छान कलेक्शन आहे आणि सर्व साईजमध्ये मिळणार आहे. आणि मेन म्हणजे ना आता आता सध्या तरी आपण काय करतो, कुर्तीज आणि लेगिन्स अशा प्रकारे घालतो, तर तुम्ही हा सेट घेऊ शकता. सातशे ते साडेसातशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळणार आहे आणि विथ दुपट्टा आहे. हा पण एक बघू शकता, याच्यावरची ही बॉटम आहे आणि हा दुपट्टा आहे. हम्म.
दुपट्ट्याची साईज पण मोठी आहे. असे काही काही दुपट्टे छोटे असतात बा, प्युअर कॉटन दुपट्टा आहे.
हम्म.
मी आता तुम्हाला टू पीस दाखवलं, आता हा थ्री पीस दाखवतोय.
छान आहे एकदम.
फुल साईज येणार.
हम्म.
हे भाई असे कलर्स मस्त मस्त कलर येतात. जे मार्केटमध्ये नवीन कलर आहेत ते सर्व आपण आणतो आणि विकतो आणि फास्ट सेलिंग आहे आपल्या.
हम्म.
ह्याची किंमत फक्त सातशे, साडेसातशे, सिक्स फिफ्टी वाले पण आहेत. व्हरायटी सांगतोय तुम्हाला, शंभर रुपयाचा फरक असतो.
हो हो.
विदाऊट दुपट्टा सहाशेला येतो, दुपट्टेवाले सातशे साडेसातशेला येतात.
हम्म. साडेसातशे रुपये.
क्वालिटी मिळेल. आता हे आपले ट्रेडिशनल पीस, थोडे सिम्पल सोबर आणि सर्वांना परवडणारे असे ड्रेस येते, पार्टीवेअर ड्रेस येते.
हम्म. अच्छा.
ह्यामध्ये पण तुम्हाला विथ दुपट्टा ड्रेस पूर्ण सेट मिळणार.
हम्म.
हे बघा, याचं सिम्पल वर्क आहे, जरी वर्क नाही ह्यावरती, साधं व्हाईट का धाग्याने काम केलेलं आहे. हा फॅन्सी दुपट्टा आहे त्यावरती. नंतर ही पॅन्ट आहे. हे बघा, हे तुम्हाला सर्व सिम्पल सोबर कलेक्शन पण मिळेल.
हम्म.
आणि हे सर्व आपल्याकडे नेहमी चेंज होत राहत आहे. बघ किती खूप छान, खूप चांगले ड्रेस आहेत.
खूप सुंदर आहे. हम्म. कलर पण खूप छान आहे.
हे बघ, हा याचा कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे, ही जी बॉर्डर केलेली आहे ह्याला मॅचिंग दुपट्टा दिलेला आहे.
हम्म. हा पण खूप सुंदर आहे.
हे बघ, हा पण एक कट वर्क आहे, मस्त कटिंग केलेलं वर्क आहे खालतीवरती.
हम्म. खालती पण डिझाईन केलेली आहे.
हे सर्व अशा नवीन डिझाईन येत राहतात नेहमी.
हम्म.
त्यावरती पण तुम्हाला सिम्पल सोबर दुपट्टा आहे, जास्त जरीचं काम नाही, एकदम सोबर आयटम आहे.
हम्म.
आणि हे सर्व ड्रेस पण तेच बाराशे हजारची रेंज येणार. त्यात कलेक्शन तुम्हाला वेगवेगळं मिळेल. नऊशे रुपयात पण मिळतील चांगले ड्रेस.
हा पण खूप छान.
आणि मी हे जे ड्रेस दाखवतोय ना, हे तुम्हाला ऑल फॅन्सी आयटम दाखवतोय. आपण हजार ते नऊशे रुपयात चांगले ड्रेस गिरायकांना विकतो.
बघा मस्त डिझाईन आहे आणि फ्रंटला पण खूप छान डिझाईन दिली आहे आणि बॉटमला पण जर बघाल ना खूप सुंदर डिझाईन आहे, म्हणजे सिम्पल आहे आणि ह्या डिझाईनमुळे ना एवढं छान लुक आलाय ना, तर तुम्ही बघू शकता.
आणि एकदम
हे बघा.
एकदम सिम्पल वर्क आहे, एकदम जास्त जरी वर्क नाही, काय नाही, सोबर आयटम जे ऑफिसला पण वापरू शकता आणि डेली वापरू शकता.
हम्म. हम्म.
रिच लुक देणारे पीस आहे ते. आणि काम बघा तुम्ही, याचं जे वर्कचं काम वगैरे केलेलं आहे किती सिम्पल सोबर आहे. हे कपडा एकदम साटिन सिल्क आहे हे.
हम्म. छान आहे.
आणि यात कलर्स पण मिळतील. हा, काही काही ड्रेसमध्ये आपल्याकडे कलर्स येतात. दुपट्टा वगैरे मोठा आहे, बॉटमला पण काम केलेलं आहे.
हम्म.
हा साटिन सिल्क आहे आणि किंमत ह्याची पण हजार ते नऊशे रुपयाच्या रेंजमध्ये येईल.
नऊशे ते हजारच्या रेंजमध्ये तर तुम्हाला अशा टाईपमध्ये ड्रेस मिळतील.
हम्म. आणि
आणि मेन म्हणजे दुपट ह्याच्यामध्ये बघा ड्रेस, बॉटम आणि दुपट्टा आहे आणि वरती जे वर्क केलेलं आहे ना ते पूर्ण थ्रेड वर्क केलेलं आहे आणि बघू शकता बघा.
पूर्ण सेट.
आणि ते ह्या कलरमुळे ना, लाईट आणि डार्क कलरमुळे ना ते एकदम उठून दिसते, बघू शकता बघा.
हा पण फिरता कलर आहे, हे दोन्ही ड्रेसचे फिरता कलर आहे, त्यात हा मेहंदी कलर एक आहे.
हम्म. आणि इथे डिस्प्लेला पण बघा दादांनी इथे लावलेले आहेत, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की कशा प्रकारे ड्रेस दिसणार आहे. हम्म.
आणि मी इथं सर्व प्राइस पण ओपन करून सांगतोय, कारण की आपली क्वालिटी चांगली आहे, कमी मार्जिनवरती चांगला सेल करायचा आपल्याला.
हो
आणि सर्वांचा असा एक बोलतात ना, नवीन ड्रेस नवीन व्हरायटी पाहिजे, तर ती मी
बघा हा पण खूप सुंदर आहे. तुम्ही स्लीवला बघाल तर बघा खूप छान अशी डिझाईन आहे.
बारीक काम केलेलं आहे.
म्हणजे थोडंसं युनिक तुम्हाला जर पाहिजे असेल नऊशे ते हजारच्या रेंजमध्ये तर दादांकडे बघा खूप छान असे ड्रेस आहेत. तर आणि कॉन्ट्रास्टमध्ये दुपट्टा आणि विथ बॉटम आहे.
आणि प्रत्येक ड्रेसची डिझाईन तुम्हाला वेगळी मिळेल. हे बघा, हा ॲपल कट टाईप आहे,
हो, तर हा एक ड्रेस पण खूप छान आहे. ॲपल कट आहे आणि साईडला पूर्ण डिझाईन आणि स्लीव्जला पण बघा इथे डिझाईन केलेली आहे, सुंदर आहे.
ह्यावरती पण पॅन्ट दुपट्टा येणार.
आणि दादा याच्यामध्ये साईज कोणत्या कोणत्या मिळतील आपल्याला?
एम टू डबल एक्सेल मी आता जे दाखवतोय सध्या एम टू डबल एक्सेल दाखवतोय.
ओके, आता मी तुम्हाला जे सेट दाखवले त्याच्यामध्ये M to double X L size आहे, नऊशे ते हजारच्या रेंजमध्ये.
खूप खूप चांगलं कलेक्शन मिळेल तुम्हाला यामध्ये. हे बघा, ह्याचं पण बघा किती मस्त वर्क आहे.
बघा सुंदर आहे, छान आहे.
हे कराची वर्क बोलतात, कराची वर्क टाईप आहे हा.
हम्म.
आणि त्यामध्ये बघा हा असा दुपट्टा आहे, ही पॅन्ट आहे.
हम्म.
हे बघा ऑल ओव्हर प्रिंट आहे, हा सर्वीकडून असा प्रिंटेड येणार. आतापर्यंत जेवढे खालती ड्रेस गेलेत ते सर्व प्लेन होते, हा फुल प्रिंटेडमध्ये.
हम्म. हा पूर्ण.
यात पण तुम्हाला असा बनारसी दुपट्टा मिळेल, फुल पॅन्ट मिळेल, गळ्याचं काम वगैरे वगैरे. आमचे जे पीस आहेत ना शक्यतो असे मी सोबर कलेक्शन मागवतो, ते आपल्याला पण असे जास्त हे आवडत नाहीत.
हम्म.
आणि माझी जी गिऱ्हाईक आहेत ना सर्व वेगळ्या टेस्टची आहेत आणि त्यांना चांगले ड्रेस लागतात फॉर्मल टाईप, तर आपण ते फॉर्मल टाईप जास्तीत जास्त प्रयत्न करतो सेल करण्याचा. आता मी तुम्हाला प्लस साईज दाखवतोय. प्लस साईजमध्ये थ्री फोर फाय एक्सेल पर्यंत साईज मिळेल. हा four five X L size.
Okay, three four five X L. हम्म. तर बघा आता जे कलेक्शन असणार आहे ते प्लस साईजमध्ये असणार आहे.
आता हा थ्री एक्सेलचा ड्रेस आहे.
तर बघा डिझाईन खूप छान आहे व्हाईट कलरमध्ये आणि स्लीव्हजला पण मस्त अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. हम्म.
ह्याची मार्केट प्राइस चौदाशे पंधराशे रुपये. Plus Size थोड्या महागच विकल्या जातात, तरी पण आपण हे अकराशे बाराशेच्या रेंजमध्ये सेल करतोय.
okay. हम्म.
म्हणजे शंभर दोनशेचा जो डिफरन्स आहे ना तोच घेतोय, वेगळा डिफरन्स काय घेत नाही.
अच्छा, म्हणजे ह्या हो
प्लस साईज मिळणार शंभर टक्के. प्लस साईजमध्ये तुम्हाला चांगलं कलेक्शन, चांगली व्हरायटी.
सुंदर. बघा हा पण एक स- खूप सुंदर आहे, फाय एक्सेल आहे. वरती डिझाईन बघू शकता बघा खूप सुंदर आहे आणि कलर तर बघा किती छान आहे, म्हणजे घात ड्रेस घातल्यानंतर पण एवढा सुंदर दिसणार आहे ना.
हा दुपट्टा आहे बघा.
आणि हा दुपट्टा आहे आणि दुपट्टाच्या वरती पण बघा ही डिझाईन केलेली आहे, छान आहे. दादा आणि याच्यामध्ये कलर मिळणार का आपल्याला?
नाही, सिंगल कलर कॅटलॉग आयटम जे ड्रेस येतात ना त्या three X L, four X L, five X L अशी साईज येणार.
अच्छा. हम्म.
मग त्यामध्ये तुम्हाला कॅटलॉग आयटममध्ये साईज येतील फक्त. आता ह्यामध्ये कलर्स अवेलेबल असतील तर त्यात कलर पण दाखवू तुम्हाला. हा सेम बघा त्यातलाच प्रकार आहे, एकदम सिम्पल आणि सोबर ड्रेस आहेत मॅडम.
हम्म. दुपट्टा तर खूप सुंदर आहे, हे बघा छान आहे.
आणि हे सर्व मी जे दाखवतोय ना
हे जे आता सर्व आहे ते अकराशे ते बाराशेच्या रेंजमध्ये.
अकराशे ते बाराशे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, आता सीझन सुरू होतोय आणि तुमच्या व्हिडिओमुळे माझ्याकडे खूप चांगली गिऱ्हाईक येतात आणि त्या गिऱ्हाईकांमुळे आपल्याला व्हिडिओ बनवायला पण खूप आवडतो.
अच्छा. हम्म.
आम्ही जी व्हरायटी दाखवतो ती शक्यतो मेंटेन करून ठेवतो.
हम्म.
जोपर्यंत मार्केटमध्ये माल आहे मी आणून तो विकतच राहतो. कोणतंही गिऱ्हाईक रिकाम्या हाताने रिटर्न जाऊ नये आणि फक्त हे तुमच्या व्हिडिओमुळे.
तर बघा हा दुपट्टा आहे.
याचा दुपट्टा बघा, हा कलर पण चांगला आहे, रामा ग्रीन कलर आहे, खालती बॉर्डर वगैरे खूप छान आहे.
हम्म.
हे बघा, आणि सर्व फो four X L, three X L, five X L size दाखवतोय आता.
हो, म्हणजे आता आपण जे बघतोय सर्व प्लस साईजमध्येच बघतोय, अकराशे ते बाराशेच्या रेंजमध्ये. तर हा एक कलर पण बघा छान आहे, फिरता कलर आहे. वरती जे आहे ते मोत्याचं वर्क केलेलं आहे, डायमंडचं वर्क आहे आणि मध्ये पण अशी डिझाईन केलेली आहे. तुम्हाला जे मी साईज दाखवते ते इथे पण दाखवते, थ्री एक्सेल आहे आणि मगाशी फाय एक्सेल दाखवलेत. तर हा एक बघू शकता बघा, ऑफिस वेअरसाठी जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथे अशा टाईपमध्ये मिळेल. हा बघा फाय एक्सेल आहे. कारण का बहुतेक शॉपमध्ये बहुतेक शॉपमध्ये आहेत ना प्लस साईजचे कुर्ती ड्रेस मिळत नाही. तर दादांकडे जर तुम्ही बघितलात ना तर तुम्हाला जर ट्रॅडिशनलसाठी जर ड्रेस पाहिजे असतील, ऑफिस वेअरसाठी ड्रेस पाहिजे असतील तर त्या सर्व साईजमध्ये तुम्हाला मिळतील.
हे घरारा पॅटर्न आहे.
हम्म.
ह्यात पण तुम्हाला स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल पर्यंत साईज मिळेल.
हम्म.
ह्यात तुम्हाला बॉटम असे वेगळे मिळतील, कुर्ती शॉर्ट कुर्ती येणार. कलर्स ह्यात भरपूर आपल्याकडे अवेलेबल असतात. आता तुम्ही जे काय सर्व कलेक्शन बघितलं हे आमच्या शॉपमध्ये नेहमी अवेलेबल असतं.
हो.
तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे तीन शॉप आहेत.
हो.
वेस्टर्न कलेक्शन पण मिळेल, लेडीज बॉटम पण मिळतील आणि प्रत्येक वेळेस नवीन कलेक्शन येतं. तुम्ही लांबून येणार असाल तर नक्की आमच्या शॉपला व्हिजिट करा.
हम्म.
आमच्याकडे काय ना काय वेगळं मिळणार तुम्हाला आणि रेग्युलर पीसमध्ये तुम्हाला खूप चांगलं कलेक्शन मिळेल, रेग्युलर प्राईसमध्ये पण हा का. आणि हे सर्व
आता बघा दादा आपल्याला खूप छान छान कलेक्शन दाखवते. गरारामध्ये पण तुम्ही बघाल तर बघा खूप सुंदर कलेक्शन आहे. तर दादांकडे आहेत ना नेहमीच कलेक्शन चेंज होत राहतं. आता मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवते, मग तुम्ही जेव्हा नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही दादांकडे याल ना तेव्हा तुम्हाला याच्यापेक्षाही सुंदर आणि खूप छान छान असं कलेक्शन पाहायला मिळेल. तर बघा गरारामध्ये पाहिजे असेल किंवा पॅन्ट सेटमध्ये पाहिजे असेल किंवा टू सेटमध्ये पाहिजे असेल ना, सर्व ह्याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन दादांकडे मिळेल. हो.
सणासुदीचा टाइम आहे तर आपल्याकडे फेस्टिवल टाईप ड्रेस मिळतात, वेस्टर्न ड्रेस पण मिळतील, जीन्स बॉटम पण मिळतील.
हम्म. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला pant set, two set, dress हे सर्व कलेक्शन दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.